नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. gharo ghari matichya chuli ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा ऋषिकेश सारंग सापडल्यामुळे खूप खुश होतो आणि इकडे जानकीला कॉल करून सांगतो की अगं जानकी, आपला सारंग सापडलाय, मी त्याला ट्रीटमेंटची खूप गरज आहे, त्यामुळे सिटी हॉस्पिटलला लवकरात लवकर घेऊन येतोय, तू सर्वांना सांग, असे पण आता ऋषिकेश या जानकीला बोलतो आणि फोन ठेवतो. आता इकडे जानकी ही गणपती बाप्पासमोरच बसलेली असते. जानकी लगेच गणपती बाप्पासमोर हात जोडते आणि बोलते की देवा, किती आभार मानू रे तुझे, अरे तू मला किती छान बातमी दिली, असे पण आता ही गणपती बाप्पासमोर जानकी बोलते. दुसरीकडे ऋषी हा सारंगच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवतो. मित्रांनो, सारंग सापडल्यामुळे जानकीला खूप आनंद झालेला असतो. जानकी गणपती बाप्पाला बोलते की हे बघ देवा, आमचे सारंग भाऊजी सापडले ना, मी जन्मभर तुझी ऋणी राहील, असे पण ही जानकी या गणपती बाप्पासमोर बसून हात जोडत बोलते. जानकीचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. मित्रांनो, दुसरीकडे आपल्याला असं बघायला मिळतं की इकडे नाना सुमित्राची खूप समजूत काढत असतात, कारण सुमित्राने फक्त सारंगचाच ध्यास धरलेला असतो. तेवढ्यामध्ये आता जानकी धावत पळत रूममध्ये नानांना आणि या आईंना आवाज देत येते. तर आता दोघं पण विचारतात की काय झालं ग जानकी? त्यावर जानकी बोलते की अहो नाना आणि आई, आपले सारंग भाऊजी सापडलेत आणि जखमी अवस्थेमध्ये सापडले आहेत, तसे पण जानकी ही या नानांना आणि आईंना सांगते. त्यावर आई बोलतात की काय बोलतेस जानकी तू हे? त्यावर जानकी बोलते की हो आई, त्यांना हे आता लवकरात लवकर ट्रीटमेंट करण्यासाठी इकडे सिटी हॉस्पिटलला घेऊन येत आहेत, असे पण जानकी ही आईंना बोलते. त्यावर आई बोलते की आपण लगेच आत्ताची आत्ता जाऊयात. तर जानकी बोलते की नाही आई, थोडा वेळ दमधरा, जाऊयात आपण. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे रूममध्ये ऐश्वर्या ही म्युझिक लावून डान्स करत असते. तेवढ्यामध्ये आजी दरवाजावर थाप मारत आवाज देतात, ऐश्वर्या बाळा दरवाजा उघड ना. इकडे आता ह्या आजी पण खूप खुश होतात. मित्रांनो, ऐश्वर्याने आपल्या कानामध्ये हेडफोन्स घातलेले असतात, त्यामुळे ऐश्वर्याला काही ह्या आजीचा आवाज जातच नसतो. तेवढ्यामध्ये आता थोडासा आवाज आल्यानंतर ही ऐश्वर्या आपल्या कानातील ते हेडफोन्स काढते. तेवढ्यामध्ये आता आजीचा आवाज या ऐश्वर्याला येतो. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या दरवाजा उघडते तर आजी बोलते की काय करत होतीस ऐश्वर्या तू, अगं मी किती वेळची तुला आवाज देते. त्यावर ऐश्वर्या बोलते की अहो आई, मी सारंगसाठी देवापुढे हात जोडून बसले होते, असे पण ही ऐश्वर्या या आजीला सर्व काही खोटं बोलते. अगं आपला सारंगदादा सापडलाय, असे पण ही आजी आता या ऐश्वर्याला बोलते. आता ऐश्वर्या लगेच देवासमोर हात जोडण्याचं नाटक करते. त्यावेळेस आता आजी तेथून जातात. तर इकडे ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की हा सापडला एकदाचा, आता मला पुन्हा एकदा प्रेमाचं नाटक करावं लागणार, असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. मित्रांनो, पुढे आपल्याला असं बघायला मिळतं की ऋषीने सारंगला हॉस्पिटलमध्ये आणलेले असते आणि आता ह्या सारंगवर ऑपरेशन थिएटरमध्ये ऑपरेशन चालू असते. ऋषिकेश हा बाहेर उभा असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता घरामध्ये सर्वजण असतात. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या या आईंच्या गळ्यामध्ये येऊन पडते आणि बोलते की आई, कसे असतील हो माझे सारंग, खरोखर तुमच्याच पुण्यामुळे ते सापडलेत, व्यवस्थित असतील ना ते, असे पण आता ही नाटकी ऐश्वर्या या आईंना सर्वांसमोर बोलते. तेवढ्यामध्ये जानकी ह्या ऐश्वर्याकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये शर्वरी बोलते की आई, तुझ्याच पुण्यामुळे सारंग सापडलाय. तर आता इकडे आई ह्या सर्वांना सांगतात की खरोखर बायकोची सुद्धा प्रेमाची खूप ताकद असते. तेव्हा आता ही शर्वरी या ऐश्वर्याकडे बघत राहते. दुसरीकडे आता मित्रांनो डॉक्टरचे ऑपरेशन झालेले असते. इकडे ऋषिकेशच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. ऋषिकेश हा त्या ऑपरेशन थिएटरच्या खिडकीमधून सर्व काही डोकावून बघत असतो. इकडे असं बघायला मिळतं की आता डॉक्टर तेथून जातात. तर आता जानकी, ऐश्वर्या, शर्वरी हे सर्वजण सिटी हॉस्पिटलला धावत येतात. इकडे हा ऋषिकेश एकटाच असतो. तर आता जानकी ऋषीजवळ येते. तेवढ्यामध्ये आता ऋषी सर्वांना सांगतो की डॉक्टर त्या सारंगवर आपल्या उपचार करतात, त्याचं ऑपरेशन थिएटरमध्ये ऑपरेशन चालू आहे. तेवढ्यामध्ये आता शर्वरीचे मिस्टर बोलतात की नेमकं सापडला कुठे तो? तर आता ऋषी बोलतो की नदीकाठी जवळच पडलेला होता. आता सारंगला हॉस्पिटलमध्ये कशा प्रकारे आणले होते हे सर्व क्षण आता या ऋषीने सर्वांना सांगितलेले असते. आता सर्व प्रकार ऐकताच शर्वरीचे मिस्टर बोलतात की खरोखर हे सर्व ऐकून देवाचेच आभार मानायला पाहिजे, देवानेच कृपा केली काहीतरी, असे पण आता शर्वरीचे मिस्टर या ऋषीला बोलतात. त्यामध्ये आता ऋषिकेश या शर्वरीच्या मिस्टरांना बोलतो की कसं असतं, चांगले कर्म करावे हे जे काही संत महात्म्यांनी आपल्याला सांगितलं आहे ना ते अगदी खरं आहे आणि आपण सुद्धा अगदी तसंच वागावं, असे पण ऋषी ह्या शर्वरीच्या मिस्टरांना बोलतो. तेवढ्यामध्ये डॉक्टर बाहेर येतात. डॉक्टर बोलतात की पेशंटला ओ निगेटिव्ह ब्लडची खूप गरज आहे. तर आता शर्वरी बोलते की आपल्यामध्ये कुणाचंच ओ निगेटिव्ह ब्लड नाही आहे. तर आता शर्वरीचे मिस्टर बोलतात की काही सेवा संस्था खूप आहेत की त्या ब्लड देतात, त्यांची चौकशी करावी लागेल. आता सर्वजण आपल्या आपल्या खिशामधून मोबाईल काढत नेमकं ओ निगेटिव्ह ब्लड कुठे मिळतं का याचा शोध घेऊ लागतात. आता इकडे जानकी ही ऋषिकेशकडे बघत राहते. त्यावेळेस आता जानकी ही इकडे हॉस्पिटलमधून बाहेर जाते. तर आता ही ऐश्वर्या बोलते की आता नेमकं ही कुठे गेली असेल. इकडे आता सर्वजण आपापल्या कानाला फोन लावून नेमकं आता हे ब्लड कुठे मिळतं याचा शोध घेत असतात. त्यावर आता इकडे ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये येते. ऐश्वर्या बोलते की आता एवढ्या रात्री काय करायचं आपण. त्यामध्ये मित्रांनो जानकी ही या सौमित्राला घेऊन इकडे हॉस्पिटलमध्ये येते. तर आता सौमित्र लगेच सर्वांसमोर बोलतो की माझं ब्लड ग्रुप ओ निगेटिव्ह आहे. आता सर्वजण वळून बघतात तर हा सौमित्र सर्वांना दिसतो. तर ऋषिकेश लगेच या सौमित्रजवळ येतो आणि बोलतो की तू आला का सौमित्र? तर आता जानकी या सौमित्राला घेऊन आलेली असते. त्याचवेळेस ऋषिकेश सौमित्राला जाऊन घट्ट मिठी मारतो. तर आता इकडे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की म्हणजे ही जानकी या सौमित्रालाच फोन करायला साईडला निघून गेली होती. त्यावेळेस आता सौमित्र ह्या ऋषिकेशला सांगतो की मला जानकी वहिनींचा कॉल आला आणि मी लगेच घाईघाई इकडे आलो. तर आता जानकी लगेच बोलते की ज्यावेळेस तुम्ही सर्व भाऊ एकदा ब्लड द्यायला गेले होते त्यावेळेस आईंनी मला सांगितलं होतं की सौमित्राचा ब्लड ग्रुप ओ निगेटिव्ह आहे म्हणून. त्यामध्ये डॉक्टर तिथे येतात. डॉक्टर बोलतात की तुम्हाला मी डोनरला बोलवल्यास सांगितलं होतं, आला का तो? तर आता सौमित्र लगेच बोलतो की हो मी आलो. आता डॉक्टर लगेच बोलतात की चला पटकन. इकडे डॉक्टर लगेच या सौमित्राला घेऊन इकडे रूममध्ये येतात. आता हा सौमित्र आपलं ब्लड देत असतो. आता इकडे ऋषिकेश ह्या जानकीला मिठी मारतो. दुसरीकडे आता सारंगसुद्धा जवळच्याच कॉटवर असतो. तर आता सौमित्र ह्या सारंगकडे सुद्धा ब्लड देत असताना बघत असतो. त्यावेळेस इकडे ऋषिकेश आणि जानकी दोघेही खिडकीमधून बघत असतात. तर आता सारंग हा या दोघांनाही दिसत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे जानकी आणि ऋषिकेश व शर्वरी व तिचे मिस्टर हे सर्वजण आता देवासमोर हॉस्पिटलमध्ये हात जोडून उभे असतात. ह्या सारंगला शुद्धीवर येण्यासाठी इकडे प्रार्थना करत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे ऋषिकेश हा खुर्चीवर नंतर येऊन बसतो. तर आता ही जानकी या ऋषिकेशसाठी चहा घेऊन येते. आता ऋषिकेश ह्या जानकीला सांगतो की मी एक भाऊ म्हणून काही करू शकलो नाही, त्याचं मला खूप वाईट वाटतंय असे म्हणत हा ऋषिकेश आपल्या डोक्याला दोन्ही हात लावतो. तर आता जानकी या ऋषीकडे बघत राहते. आता जानकी ह्या ऋषिकेशला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि बोलते की तुम्ही स्वतःला अजिबात दोष देऊ नका, कारण यामध्ये तुमची काय चूक आहे. तुमचा ब्लड ग्रुप जर ओ निगेटिव्ह नाही तर तुम्ही काय करणार, असे पण आता ही जानकी या ऋषिकेशला समोर बसून बोलते. नंतर आता जानकी या ऋषिकेशला बोलते की चला उठा पटकन, डोक्यामध्ये असे अजिबात निगेटिव्ह विचार आणायचे नाही आहेत, फ्रेश व्हा पटकन, असे पण आता ही जानकी या ऋषिकेशला बोलते. त्यावर आता ऋषी या जानकीकडे बघत राहतो. आता इकडे रूममध्ये सर्वजण सारंग शुद्धीवर येण्याची वाट बघत असतात. ऐश्वर्या ही सारंगच्या जवळच बसलेली असते. ऐश्वर्याला झोपसुद्धा येत असते. इकडे आता जानकी आणि ऋषिकेश दोघे एकमेकांच्या मिठीमध्ये असतात. तर आता सौमित्रसुद्धा जवळच उभा असतो. तेवढ्यामध्ये हा सारंग डोळे उघडतो आणि वहिनी वहिनी असे बोलू लागतो. तर आता ऐश्वर्याचं लक्ष सारंगकडे जातं. तर आता ऐश्वर्या बोलते की सारंग. तेवढ्यामध्ये जानकी आणि ऋषी दोघेही आता या सारंगकडे बघतात आणि धावत पळत सारंग शुद्धीवर आला हे बघता सारंगच्या जवळ येतात. आता सौमित्रसुद्धा खूप खुश होतो. त्यावेळेस आता ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की यासाठी मी रात्रभर जागी राहिले आणि याला शुद्धीवर आल्या आल्या दादा आणि वहिनीचा पुळका आलाय, असे पण आता ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे सारंग ह्या आपल्या भावाला म्हणजे ऋषीला बोलतो की दादा खरोखर मी वाचलो, नाहीतर माझं काय खरं नव्हतं रे, असे पण सारंग ह्या आपल्या ऋषिकेशला बोलतो. तर आता इकडे जानकी या सारंगला बोलते की सारंग भाऊजी असं काही अभद्र बोलू नका, तुम्ही ह्या आपल्या घरातील माणसांजवळच आहे, तुम्ही कुठे गेले नाही, असे पण ही जानकी या सारंगला बोलते. एकीकडून शर्वरी आणि एकीकडून सौमित्र दोघेही सारंगच्या जवळ बसतात आणि दोघेही आता सारंगला बोलतात की सारंग दादा काही नाही झालं तुला. तर आता इकडे सारंगसुद्धा आपल्या बहिणीला म्हणजे शर्वरीला ताई असं बोलतो आणि इकडे सौमित्राला सौमित्र दादा असं बोलतो. सर्वजण खूपच खुश असतात. मध्ये डॉक्टर चेकअप करायला येतात. आता डॉक्टर सारंगचं अभिनंदन करतात. त्यानंतर आता सर्वजण या डॉक्टरकडे बघत राहतात. आता डॉक्टर या सारंगला चेकअप करत असतात.
ऋषिकेश ह्या डॉक्टरांना सारंगच्या तब्येतीची चौकशी करतो, तर डॉक्टर बोलतात की खूप फास्ट त्यांची तब्येत क्लिअर झालेली आहे आणि आपण त्यांना बरं जर वाटलं तर संध्याकाळी डिस्चार्ज पण देऊन टाकू, असे पण डॉक्टर या ऋषीला सांगतात. त्यावर ऋषी हो असं बोलतो आणि खूप खुश होतो. सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झालेला असतो. त्यावेळेस डॉक्टर तेथून जातात, तर इकडे शर्वरी सारंगच्या जवळ पुन्हा बसते आणि बोलते की ऐकलं का दादा, आता लवकर घरी जायचं बरं का डिस्चार्ज घेऊन, असे पण सारंगला ही शर्वरी बोलते. तेवढ्यामध्ये आता सर्वजण सारंगच्या जवळ बसतात. इकडे ऋषी बोलतो की आईला लवकरात लवकर कळवायला हवं, तर जानकी हो असं बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आजी आणि सुमित्रा रूममध्ये असतात. तर सुमित्रा ही आजींना बोलते की मला सारंग कसा आहे हे लवकरात लवकर कळायला पाहिजे, अजून काही कळलं नाही मला, सारंगची खूप काळजी वाटते माझ्यावाल्या, असे पण आता ही आजीला ही सुमित्रा सांगते. तेवढ्यामध्ये नाना मोठमोठ्याने सुमित्राला आवाज देतात. तेवढ्यामध्ये सुमित्रा बोलते की काय हो, तर आता नाना बोलतात की अगं आत्ताच एवढ्यामध्ये जानकीचा कॉल आला होता, आपला सौमित्र खूप आनंदी आहे आणि खूप खुश आहे, आत्ता शुद्धीवर आलाय तो, आत्ताच एवढ्यामध्ये मला जानकीने फोनवर सांगितलंय, असे नाना खूप खुश होऊन या सुमित्राला बोलतात. तर जवळ आजीसुद्धा बसलेले असतात, आजींना सुद्धा खूप आनंद होतो. नाना सांगतात की त्याला संध्याकाळी डिस्चार्ज पण मिळणार आहे, त्यामुळे आपला सारंग आता लवकरात लवकर घरी पण येणार आहे, असे खूप खुश होऊन नाना या सुमित्रा आणि आजीला बोलतात. सुमित्रा ही नानांना सांगते की ही खरोखर एक देवाचीच कृपा आहे, देवानेच माझ्या सारंगला वाचवलंय, असे पण सुमित्रा ही नानांना बोलते. त्यावर नाना लगेच हात जोडतात आणि बोलतात की एका देवाच्याच रूपामध्ये ऋषिकेश धावून आला सारंगसाठी आणि खरोखर सारंग वाचला, असे पण आता नाना हात जोडत देवाला बोलतात. तेवढ्यामध्ये मित्रांनो ही सुमित्रा आता लगेच नानांना बोलते की त्या जानकीमुळेच सारंगवर अशी वेळ आली, तिने जर त्याला ट्रेनने पाठवलंच नसतं तर त्याच्यावर ही वेळ आलीच नसती, असे पण सुमित्रा ही नानांना बोलते. त्यावर नाना बोलतात की तू त्या बिचाऱ्या जानकीला काय दोष देते ग सुमित्रा. आजी पण बोलतात की हो, तिला स्वतःची अक्कल चालवायची खूप सवय आहे ना, त्यामुळेच त्या बिचाऱ्या सारंगवर अशी वेळ आली, असे पण आता आजी या सुमित्राला बोलतात. तेवढ्यामध्ये नाना उठून उभे राहतात आणि बोलतात की ही वेळ नाहीये वाद घालायची, आता सारंग घरी येणार आहे, त्याला नेमकं कुठलं पथ्य पाणी पाळायचं ते बघा, हे नसलेले उद्योग तुम्ही अजिबात बोलूच नका, असे पण आता नाना या आजीला आणि या सुमित्राला बोलतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हॉस्पिटलमध्ये ऋषी ह्या जानकीला बोलतो की जानकी तू एक काम कर, तू घरी जा, जेव्हा सारंगची सुट्टी होईल ना तेव्हा आम्ही सारंगला घरी घेऊन येतो, असे पण ऋषी या जानकीला बोलतो. त्यानंतर आता इकडे जानकी ठीक आहे असे बोलते. जानकी सौमित्राला बोलते की चला भाऊजी आपण घरी जाऊयात. त्यावर सौमित्र बोलतो की नको वहिनी, अगं मी घरी आल्यावर पुन्हा तेच होणार, नाना मला घरामध्ये घेणार नाही, असे सौमित्र ह्या जानकीला बोलतो. तेव्हा ऐश्वर्या या जानकीकडे बघत राहते. त्यानंतर जानकी सौमित्राला बोलते की नाही मी आहे, मी असं काहीच होऊन देणार नाही, असे पण आता ही जानकी सौमित्राला बोलते. आता ऋषीसुद्धा या सौमित्राला समजावत असतो.
दुसरीकडे जानकी आणि सौमित्र हॉस्पिटलमधून घरी जायला निघतात. इकडे ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते की ही जानकी ना मला मुद्दामून त्रास देण्यासाठी हे सर्व काही करते. दुसरीकडे मित्रांनो, आपल्याला असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता सारंगची हॉस्पिटलमधून सुट्टी झालेली असते. सारंगला हॉस्पिटलमधून घरी आणतात. तेवढ्यामध्ये आता जानकी ह्या सारंगचं औक्षण करून घरात घेणार असते, परंतु जानकी आपल्या हातामध्ये औक्षण करण्यासाठी ताट घेऊन सर्वांसमोर येते आणि ह्या सारंगला ओवाळणार. तेवढ्यामध्ये आता ही सौमित्रा लगेच जानकीला बोलते की जानकी, तू नको त्याचं औक्षण करू, तर ऐश्वर्या करेल. आता ऐश्वर्या ही ते औक्षण करण्याचं ताट आपल्या हातात घेते आणि सारंगसमोर येते. तर सारंग बोलतो की नाही ऐश्वर्या, माझं औक्षण तर जानकी वहिनीच करेल, कारण जानकी वहिनीमुळेच मी वाचलो, असे पण सर्वांसमोर सारंग बोलतो. तर आता ऋषी आणि जानकी दोघे सारंगकडे बघत राहतात. त्यानंतर आता मित्रांनो, ऐश्वर्याच्या नाकावर टिचून ही जानकी आता सारंगचं औक्षण करणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.